मित्रांनो, सोशल युवा पुढारी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण घेऊन आलो आहे एक माहितीपट आणि आजचा आपला विषय आहे ख्रिसमस नाताळ. तर मित्रांनो, ख्रिसमस नाताळ म्हणजे काय? आपल्याला गावाकडील लो- लोकांना काय वाटतं, ख्रिसमस नाताळ म्हणजे फक्त पंचवीस डिसेंबर रोजी असणारी सुट्टी. तर मित्रांनो, ख्रिसमस नाताळ हा एक सण आहे आणि हा सण जगभरात सगळ्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. कारण मित्रांनो, जगभरात सगळ्यात जास्त संख्या ही ख्रिश्चन धर्माला मानणारी आहे, त्यामुळे हा सण जगभरात सगळ्यात मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर मित्रांनो, या दिवशी नेमकं काय काय होतं, कशा पद्धतीनं हा सण साजरा केला जातो आणि हा नेमकं कधीपासून हा सण साजरा करण्यास सुरुवात झाली. मित्रांनो, पंचवीस डिसेंबर रोजी ख्रिसमस नाताळ हा सण आहे, हा एक जन्मदिवस आहे. कोणाचा जन्मदिवस? तर त्या दिवशी मित्रांनो येशू ख्रिस्तांचा जन्म झाला होता आणि त्यांचा जन्मदिन म्हणून ख्रिसमस नाताळ हा सण साजरा केला जातो. आता येशू ख्रिस्त कोण आणि त्यांचा ख्रिश्चन धर्माशी काय संबंध? तर मित्रांनो, येशू ख्रिस्तांच्या जीवन मार्गावर आणि त्यांच्या शिकवणीवर चालणारा हा ख्रिश्चन धर्म आहे. याचाच उल्लेख आपल्याला ख्रिश्चन लोकांच्या सगळ्यात पवित्र ग्रंथ म्हणजे बायबलमध्ये त्याचा आपल्याला उल्लेख आढळून येतो. तर मित्रांनो, सण साजरा करण्याची पद्धत कशी आहे? तर आपल्याला ख्रिसमसबद्दल आपल्याला थोडीफार जर माहिती असेल तर आपल्याला एक झाड दिसेल, एक सांता क्लॉस दिसेल. तर तो झाड म्हणजे तो सदाहरित झाड जो त्रिकोणी कलरचा असतो, त्याला एक ऐतिहासिक परंपरा आहे. ती म्हणजे एवढी जुनी आहे, म्हणजे प्राचीन रोमन काळापासून ही परंपरा चालू आहे. त्याला इंग्लिशमध्ये Christmas tree असे म्हणतात आणि मराठीमध्ये नाताळाचे झाड असे म्हणतात. ते नाताळाचे झाड म्हणजे जीवन जगण्याचं प्रतीक आहे आणि ते आपल्याला आशा आणि उमेद देतं असं ख्रिश्चन धर्मियांचं मानणं आहे. तर मित्रांनो, आता यानंतरचा भाग म्हणजे आपल्याला सांता क्लॉज दिसेल. तर सांता क्लॉज हा कोण आहे मित्रांनो? लाल आणि पांढरे कपडे घातलेला, पांढरी दाढी, पांढरी मिशी आणि तो लहान मुलांना चॉकलेट आणि खेळणी गिफ्ट करतो. त्याचं काम लोकांना आनंदी करणं एवढं असतं. सांता क्लॉज हे एक संत होते, त्यांचं नाव संत निकोलस असं होतं. त्यांनाच पुढे सांता क्लॉज हे नाव पडलं. तर मित्रांनो, असा हा पद्धतीनं ख्रिसमस नाताळ हा सण साजरा केला जातो. जसे आपल्याकडे दिवाळी, ईद साजरी केली जाते, तसंच हा ख्रिश्चनांचा सगळ्यात मोठा सण म्हणजे ख्रिसमस नाताळ आहे. त्या दिवशी ख्रिश्चन धर्मीय सहकुटुंब, मित्र सगळे एकत्र येतात. त्या दिवशी चांगलं पद्धतीने जेवण करतात, एकमेकांना भेटवस्तू देतात, चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करतात, येशूच्या दिलेल्या शिकवणीवर आपणही चालण्याचा प्रयत्न करू असा निर्धार करतात आणि वेगवेगळ्या पद्धतीचे जेवण, वेगवेगळ्या पद्धतीचे पार्ट्याचे आयोजन करतात. तर मित्रांनो, याचा आपला भारताशी काय संबंध? आणि याचा आपला संबंध आहे थेट रविवारच्या सुट्टीशी. आता ते कसं मित्रांनो, जेव्हा भारतात अठराशे नव्वद रोजी एक कायदा पारित झाला आणि तेव्हापासून रविवारची सुट्टी शासकीय सुट्टी अशी जाहीर करण्यात आली. तर मित्रांनो, रविवारच्या सुट्टीचा आणि ख्रिश्चन धर्माचा काय संबंध? तर मित्रांनो, ब्रिटिश जे होते ते जास्त प्रमाणात हे ख्रिश्चन होते आणि ख्रिश्चन लोक प्रत्येक रविवारी चर्चमध्ये जाऊन प्रार्थना करतात. त्यामुळे त्यांनी रविवारची सुट्टी हीच म्हणजे शासकीय सुट्टी अशी जाहीर केली आणि तीच परंपरा आजवर आपल्या भारत देशात चालू आहे. तर मित्रांनो, आपण हे माहितीपट आपल्या प्रेक्षकांना माहिती व्हावं की ख्रिसमस नाताळ म्हणजे काय आणि हा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो, यासाठी आपण थोडीशी माहिती जमा केली होती, ते तुमच्यासोबत आम्ही शेअर करत आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि असे माहितीपट आम्ही पुढेही बनवूयात का, हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा. धन्यवाद.